नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, 1700 या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 1700 1974 इतक्या जागेंसाठी राष्ट्रीय आरोग्य विभागामध्ये जे आहे ते मेगा भरती निघालेली आहे. तर बघा, 1974 जागा आहे आणि या जागेमध्ये तुम्ही बघू शकता SCसाठी 143 इतक्या जागा आलेल्या आहे, STसाठी 103, VJसाठी 30, NTसाठी 60, NTCसाठी 29, NTDसाठी जागा नाही, SBCसाठी 72 जागा, OBCसाठी या ठिकाणी 243 जागा आहे, SEBCसाठी 197 जागा आहे, EWSसाठी 197 जागा आहे आणि अराखीव जागा ओपनसाठी टोटल 900 जागा आहे. तर भरपूर जागेसाठी ही भरती आलेली आहे. तर या भरतीबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया की याच्या एक्झाम डेट काय राहणार आहे, फीस किती आहे, सिलेबस काय असणार आहे आणि या ठिकाणी एक्झाम सेंटर्स काय असणार आहे आणि फॉर्म जो आहे ते भरायचं कधीपासून चालू होणार आहे, याची फॉर्म भरायची डेट काय आहे आणि फीस किती आहे, सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आरोग्य विभागाची तयारी करणाऱ्या मुलांसाठी ही एक चांगली संधी आहे. सध्या असं DMERचे ज्यांनी पण पेपर दिलेले आहे त्यांच्यासाठी देखील एक अत्यंत सुवर्ण संधी आहे. त्यांचा अभ्यासक्रम इथे कामी येऊ शकतो, कारण की ही सुद्धा आरोग्य विभागातलीच एक भरती आहे. तर आपण हे सुद्धा बघूया की याचा सिलेबस जो आहे तो DMERच्या संबंधित किती आहे आणि आरोग्य विभागाच्या संबंधित किती पेपर देणाऱ्यांसाठी किती फायदेशीर आहे. तर चला संपूर्ण नोटिफिकेशन आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यामार्फत समुदाय आरोग्य अधिकारी, बघा मित्रांनो पोस्टचं नाव आहे समुदाय आरोग्य अधिकारी, या पदासाठी ही भरती निघालेली आहे. आणि एक गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा की ही जी भरती आहे, लक्षात ठेवा ही जी भरती निघालेली आहे ती कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. तर सध्याच्या काळात मित्रांनो कंत्राटी पदांसाठी देखील या ठिकाणी खूप सारी कॉम्पिटिशन आहे. जोपर्यंत तुम्हाला एखादा फिक्स जॉब लागत नाही तोपर्यंत कंत्राटी जरी तुम्ही नोकरी केली तरी तुमच्यासाठी एक स्टेबल त्या ठिकाणी जॉब जो आहे तो होऊ शकतो आणि त्यासोबत सोबत तुम्ही बाकी जे आहे ते गव्हर्मेंट एक्झामची सुद्धा तयारी करू शकता. तर त्यामुळे या ठिकाणी कंत्राटी आहे हे विचार न करता जर तुमची तयारी चांगली असेल, तुम्ही एक्झाम देऊ शकत असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर बघा, समुदाय आरोग्य अधिकारी हे पदाचे नाव आहे. तर बघा या ठिकाणी समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी रिक्त पदांची भरतीकरिता प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज मागविण्याची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. कंत्राटी स्वरूपाचे हे पद आहे. समुदाय आरोग्य अधिकारी हे या पदाचे नाव आहे. तर एक रिस्पेक्टेड पद आहे. फक्त कंत्राटी आहे, परंतु कंत्राटीचा विचार न करता या ठिकाणी तुम्हाला सॅलरी देखील चांगली मिळणार आहे. तर पुढील महत्त्वाची या ठिकाणी माहिती आपण बघूया, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक व लिंकबाबत. तर बघा मित्रांनो, परीक्षेचे पत्र या ठिकाणी दिलेले आहे. अर्जाकरिता लिंक व अर्ज सादर करण्याचा तपशील नोटिफिकेशनद्वारे वर उपलब्ध करून देण्यात येईल. तर सर्व माहिती तुम्हाला ह्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळणार आहे, तर तशी तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. तर परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये सर्व नमूद केले जाणार आहे. परीक्षेचे प्रवेशपत्रक जे आहे ते 7 दिवसापूर्वी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे व त्यासंबंधी एक लिंक देखील तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर मिळणार आहे. आता बघा, परीक्षेचा शुल्क किती असणार आहे? तर या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये इतकी फी ठेवण्यात आलेली आहे. तर बघा, कंत्राटी स्वरूपाची भरती असून देखील सुद्धा 1000 रुपये इतकी जास्त फीज जी आहे ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर याचे मला फार वाईट वाटत आहे, परंतु या ठिकाणी आपण काहीच करू शकत नाही. मागासवर्गीयांसाठी 900 रुपये इतकी फी आहे. अनाथ उमेदवारांसाठी सुद्धा 900 रुपये इतकी फीस ठेवलेली आहे. तर बघा, अर्ज भरणे व सादर करण्याबाबत इथे जी आहे ती सूचना दिलेली आहे. तर ह्या सूचना तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर याचं PDF तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. तर आता बघा, या ठिकाणी तुम्हाला काय काय करावे लागेल फॉर्म भरायच्या वेळेस. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वयाचा पुरावा, त्यानंतर तुम्हाला तुमचं आयडेंटिफिकेशन, SSC 10वी 12वी, वयाची अट, सर्व संबंधित डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी ठेवावे लागेल. सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल बनवावे लागेल. प्रोफाईल बनल्यानंतर तुम्हाला शुल्क भरणा करावे लागेल. तर अशा प्रकारे सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. तर त्यानंतर बघा, इथे मित्रांनो परीक्षा संबंधी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर जाहिरात नमूद पदाकरता अर्ज केलेल्या परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र 7 दिवसाआत मिळणार आहे. तर परीक्षेच्या 7 दिवसाआत तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळणार आहे. आणि परीक्षेच्या वेळीस त्यांना त्याची एक प्रिंट आणि ओळखीचा पुरावा सोबत न्यायचा आहे. तर परीक्षा केंद्र बघा, तुम्हाला 3 ऑप्शन मिळणार आहे. 3पैकी तुम्हाला जे सर्वात जवळचे असेल तर ते तुम्ही फर्स्ट नंबरवर टाका, त्यानंतर दुसऱ्या नंबरचे टाका, त्यानंतर तिसऱ्या नंबरचे टाका. तर उमेदवारांनी उपलब्ध असलेल्या परीक्षा केंद्रातून परीक्षा केंद्र निवडावे आणि त्या ठिकाणी जितके केंद्र उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्यातूनच तुम्ही या ठिकाणी 3 निवडू शकता. तर ही पद्धत परीक्षा जी आहे ती ऑनलाईन होणार आहे, म्हणजे संगणकावर होणार आहे आणि विविध सत्रामध्ये विविध शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे.
तर बघा, सदर परीक्षा प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. तर परीक्षा केंद्राने परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ याबाबत कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही. तर बघा, गुणा मेरिटनुसार जे आहे ते तुम्हाला कागदपत्री पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही जी भरती आहे ती या ठिकाणी निघालेली आहे कंत्राटी स्वरूपाची. तर या ठिकाणी पदसंख्या देखील तुम्ही बघू शकता, आपण पाहिलेच आहे. या ठिकाणी टोटल जे आहे ते 1974 इतक्या जागा निघालेल्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही समांतर आरक्षण देखील बघू शकता, कॅटेगरी वाईज किती आहे, काय आहे. तर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता देखील तुम्ही बघू शकता. आयुर्वेद BMS पदवीधारक, युनानी पदवीधारक, BSc nursing, BSc in community health अशा प्रकारचे या ठिकाणी शैक्षणिक अर्हता देखील दिली आहे. ते तुम्ही इथे डिटेलमध्ये वाचून घ्या. तर आता प्रवेश परीक्षा बघा. तर या ठिकाणी प्रवेश परीक्षा आरोग्य विभागाने निवडलेल्या केंद्रावर होणार आहे. तारीख देखील प्रसिद्ध केल्या जाणार आहे केंद्र सर आपल्या आरोग्य विभागाच्या साईटवर. 100 प्रश्नांची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होणार आहे आणि प्रत्येक प्रश्नांना एक गुण असणार आहे. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि उत्तीर्ण होण्यासाठी किमान जे आहे ते 45% गुण घेणे आवश्यक आहे. 100पैकी 45 गुण घेणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी अभ्यासक्रम देखील यांनी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. Basic concept of public health, basic human body, child health. तर या ठिकाणी आरोग्यासंबंधित जो आहे तो सिलेबस असणार आहे. तर ज्यांची पण आरोग्यविषयक जी आहे ती तयारी आहे आणि त्यांनी शिक्षण आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. 60 मार्काचे क्वेश्चन त्या ठिकाणी येणार आहे. जनरल नॉलेजचे 20 मार्कासाठी क्वेश्चन येणार आहे आणि NHM प्रोग्रामचे 20 मार्कासाठी प्रश्न येणार आहे. अशा प्रकारे 100 मार्काचा पेपर राहणार आहे. मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये राहणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमचं जर क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि यामध्ये जे आहे ते तुम्हाला स्टायपंड दिले जाणार आहे 10,000 रुपये प्रति महिना. तर आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र या ठिकाणी बघा, आयुष्यमान आरोग्य उपकेंद्र येथे कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला 25,000 वेतन महा प्लस 15,000 कामावर आधारित मोबदला प्रति महिना देण्यात येणार आहे. म्हणजे टोटल झाले आहे ते 25-40 हजार या ठिकाणी होत आहे. तर राज्याने निश्चित केलेल्या अतिदुर्गम आदिवासी भागात तुम्हाला 15,000 रुपये मोबदला मिळणार आहे.
तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा, कमीत कमी वय 18 पाहिजे आणि जास्तीत जास्त वय 38 पाहिजे. आणि माजी सैनिकासाठी 3 वर्ष जे आहे ते एक्स्ट्रा दिलेले आहे. या ठिकाणी महिलांना देखील आरक्षित पदे असणार आहे. खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त सर्वांसाठी या ठिकाणी आरक्षित पदे जे आहे ते दिल्या गेले आहे. तर अशी ही भरती आहे मित्रांनो. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल ही भरतीसाठी जर तुम्ही याचा फॉर्म जे आहे ते भरू शकता. आणखी काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.